बुधवारी रात्री बोरगाव मंजू पोलिसांनी कत्तलीच्या उद्देशाने बांधून ठेवलेल्या दहा गोवंशीय जनावरांची सुटका करून मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणी तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे निरीक्षक मनोज केदारे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलिसांनी शहरातील एका गोठ्यात छापा टाकला. छाप्यात दहा गोवंशीय जनावरांना निर्दयतेने बांधून ठेवल्याचे आढळले. पुढील चौकशीत अवैधरित्या पशुधनाची कत्तल करण्यात येत असल्याचे उघड झाले. या प्रकरणात सय्यद साकिब अली, सय्यद छोटू आणि शेख गुरफान या तिघांविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलिसांनी एक लाख बत्तीस हजार रुपये किमतीचे जनावर ताब्यात घेतले असून त्यांना गोरक्षण संस्थेत दाखल केले आहे. पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्या नेतृत्वात ही धाडसी कारवाई करण्यात आली. पोलिसांनी असेच अवैध पशुधनाच्या वाहतूक आणि कत्तल प्रकरणावर कडक कारवाई करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. बोरगाव मंजू पोलिसांच्या या धाडसी पावलामुळे जनावरांच्या संरक्षणासाठी जागरूकता वाढण्याची अपेक्षा आहे.